नमस्कार, माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज ना झुणका भाकर बनवायची होती, तर म्हटलं चला रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. तशा तर खूप सगळ्या रेसिपी असतात यूट्यूबवर, पण मग ज्याची त्याची पद्धत वेगवेगळी असते. तर आपली एकदम घरगुती पद्धत असते बरं का. तर मग मी सांगते तुम्हाला, दोन चमचे तेल टाकून घ्यायचं, त्याच्यानंतर जिरे मोहरी टाकून घ्यायचे, त्याच्यानंतर लसूण ठेचून टाकून घ्यायचं. खूप सारा लसूण वापरायचा या रेसिपीला, छान लागतो. आणि कांदा घेतला एक मोठा कापून उभ्या स्लाईसमध्ये, तो पण याच्यामध्ये टाकून घेतला, छान लाल फ्राय करून घ्यायचा. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये हळद पावडर, लाल तिखट, हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता तुम्ही तिखटासाठी तुमच्या आवडीनुसार. हिरवी मिरची आणि लाल तिखटसुद्धा टाकायचं, थोडंसं कलर येण्यासाठी, छान कलर येतो मग. आणि घरगुती मसाला टाकला थोडासा, चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलं आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. त्यानंतर हे मस्त एक एक मिनटं परतून घेतलं. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये ना बेसन पीठ टाकून घेतलं. आपण कालून वगैरे टाकतो तसं नाही टाकायचं, आपलं मोकळंच बेसन पीठ फक्त चाळून घ्यायचं आणि असंच टाकून द्यायचं ह्याच्यामध्ये आणि याला एकत्र करून घ्यायचं छानपैकी. त्याच्यानंतर याच्यावर थोडासा पाण्याचा हपका मारून घ्यायचा आणि झाकण ठेवून त्याच्या वाफेवरच शिजवून द्यायचं. हे झुणका खूप टेस्टी लागते बरं का ही रेसिपी. आमच्या इथं तर खूप जास्त आवडते. पिठलं म्हटलं ना यांना पातळ आवडत नाही, पण असं झुणका म्हटलं ना तर आवडीने खातात. आणि मग त्याच्यासोबत आता भाकरच छान लागते. मग इथं मी बाजरीची भाकरसुद्धा बनवून घेतली छानपैकी. आणि तोपर्यंत इकडं मध्ये मध्ये चेक पण करत होते आपला झुणका होतोय की नाही व्यवस्थित, खालून जळाला वगैरे नाही ना. तर त्यानंतर त्यानंतर याच्यामध्ये कोथिंबीर टाकून मस्त सजावट करून घेतली. त्यानंतर इथं भाकर पण भाजली होती, लगेच जेवायला घेतलं, गरम गरम छान लागतं. चला, कशी वाटली तुम्हाला माझी झुणका भाकर नक्की सांग सांगा कमेंट करून. आणि तुम्हीसुद्धा बनवता का कधी असं नक्की सांगा मला ते पण कमेंट करून. चला, माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओत.